जयमल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहादा येथे भारतीय जनता पार्टी शहरतर्फे नगरपालिका निवडणुकीची आढावा बैठक घेण्यात आली सदरची बैठक राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली यावेळी शहादा तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बैठकीत मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले की शहादा नगरपालिकेवर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल आणि एकोणतीस पैकी एकोणतीस नगरसेवक भाजप पक्षाचे निवडून येतील पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकदिलाने संघटितपणे आणि शिस्तबद्धपणे काम करावे जनतेच्या विश्वासावर आधारित विकास हाच भाजपचा खरा चेहरा आहे बैठकीत मार्गदर्शन करताना त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील संघटन बळकटी दूध व्यवस्थापन आणि मतदारांशी थेट संवाद या बाबींवर भर देण्याचे आवाहन केले बैठकीदरम्यान पक्ष संघटनाची दिशा निवडणूक तयारी तसेच मतदारांपर्यंत विकासाच्या योजनांचा संदेश पोहोचविण्याचे उद्दिष्ट ठरविण्यात आले तसेच मंत्री जयकुमार रावल यांनी दीपक पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य दीपक पाटील धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे हे उपस्थित होते यावेळी बैठकीस जिल्हा महामंत्री कैलास चौधरी जिल्हा उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल डॉक्टर टाटिया शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष मनोज गायकवाड विनोद जैन डॉक्टर योगेश के डी पाटील संजय चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास दिसून आला शहादा प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार तुम्ही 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 वाचा प्रत्येक ठिकाणी तीन तीन चार चार उमेदवार सगळ्यांना फोन करून सांगा वाचा आणि करा त्याच्यामध्ये जे जे काय लागेल ते ते करण्याचा प्रयत्न करू सरकार आपला राज्यामधले अत्यंत यशस्वी आणि मजबूत नेतृत्व देवेंद्र फडणवीस भाऊ आपल्या पाठीशी आहे त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि मग अजून आपल्याकडे हायकमांड आपले नरेंद्र मोदी यांच्या देशात काय जगामध्ये चालू आहे तुमचे काय मतदार जर अमेरिकेत असतील तर ते तुम्ही फोन करून आपण त्यांना सांगतो एवढी ताकद आपल्या माननीय मोदी साहेबांमध्ये आणि या सगळ्यांच्या नावाच्या कार्याच्या माध्यमातून आपण निवडणूक लढूया आज आपल्या सगळ्यांना भेटायला आलो या निमित्ताने आपण सगळेजण ऊर्जा सुरू करा याच्यानंतर दोंडायच्या त्याच्यानंतर शिंदे दिवसभर हेच कार्यक्रम राहणार आहे सगळ्यांना भेटून जे जे काय ते करण्याचा आपण प्रयत्न करू शेवटच्या सामान्य माणसाला सुद्धा आपण यावेळेस सगळ्या नेत्या नेत्यांनी ठरवायचं काही चांगले चेहरे समाजाला आश्वासक असतात काही व्यापारी क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात काही चांगलं कृषी क्षेत्रामध्ये काही डॉक्टर आहेत काही अजून आपले युवा कार्यकर्ते काही प्रामाणिक भाजपचा माणूस फक्त हीच त्याचं क्वालिफिकेशन याला आम्ही तिकीट देऊ काही महिलांमधले आश्वासक चेहरे असे ज्या वेळेस आपण चेहरे देऊ तर जनता सुद्धा त्याला मानत असते आणि म्हणून आपण तशा प्रकारच्या लोकांना सुद्धा फील्डमध्ये आणण्याचा प्रयत्न बुच्च प्रमुखचे कार्यकर्ते शक्ती केंद्राचे कार्यकर्ते करतील माझ्या लाईफ काय असेल तर जरूर आपण सांगावं पुन्हा एकदा उद्याचा वाढदिवस आहे आपल्याला शुभेच्छा त्यांनी कानात आमचं आमची पार्टी कधी तर त्याच्यासाठी स्वतंत्र पुन्हा अनेक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं जुगल वाजलेलंय वातावरण तयार झालंय राज्यामध्ये दे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दोघेही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार काम करते देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा नाशिकला आढावा घेतला शक्य असेल तिथे युती करणं आणि जिथे शक्य नशील तिथे स्वतंत्र लढावं लागेल अशा प्रकारचं त्यांनी ऑप्शन या लोकल लोकांना दिलेलं आहे आता प्रक्रिया चालू झाली आणि म्हणून नेमकं काय का भूमिका राहणार ही अंतिम जसे जसे निवडणूक समोर येईल त्यावेळेस महायुतीमधली चर्चा होऊन त्याच्यावर अंतिम निर्णय होईल जर महायुती होऊ शकेल तर चांगलंच आहे अन्यथा स्वतंत्र लढण्याची सुद्धा ताकद इथे कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि म्हणून योग्य निर्णय यथायोग्य वेळेस घेण्यात येईल आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे निवडणुकीच्या साठी तयारीसाठी आजचा आढावा होता आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सर्व स्थानिक नेतृत्व इथे हजर होतं मोठ्या प्रमाणात इथे उत्साह आहे आणि शहादा नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असणारा जी आमची टीम आहे हिचे यश याचे येईल हे शंभर टक्के खात्री याने टप्पे टप्पे या निमित्ताने मी संपर्क मंत्री या नात्याने व्यक्त करतो कारण भारतीय जनता पार्टी ही राज्यामध्ये मोठा विकास करते आणि केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जर बघितलं तर टप्प्याटप्प्याने देश हा आता महाशक्ती बनण्याच्या मार्गावर आपण चाललो या भारताला कालपर्यंत हे जे वेस्टर्न ताकद होते पश्चिम देश हे खालच्या नजरेने पाहायचे किंवा वेगळ्या नजरेने पाहायचे आज सल्यूट मारण्याचं काम करतात करता ते तर मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतात आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विकासाच्या कामासाठी प्रगतीसाठी असली पाहिजे असं मानणाऱ्यापैकी कार्यकर्ते आम्ही आहोत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं पुढची वाटचाल चालू आहे चाल पुढची वाटचाल करून एकोणतीसच्या एकोणतीस या आमच्या नेतृत्वाखाली असणारी टीम मध्ये निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो आमच्या साध्याकरांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र आणि त्याचबरोबर दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो हे वर्ष सुख समृद्धी भरभराटीच जावं ही प्रार्थना करतो धन्यवाद